Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
उत्तर उत्तर
नेमकं नेमकं काय म्हटले ते?
घेऊ नका. यापूर्वी सुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल, पुण्यात पहाटे झालं, तुम्ही दिलेलं आहे आणि तो तसाच्या तसा खरा ठरलेला, त्या त्याचा कोणी इन्कार केला नाही.
तुम्हाला सांगतो कोण मग? अमित शहा सांगतात की एकनाथ शिंदे सांगतात?
सोर्स कोण आहे तुमचे सोर्स?
दोघांमधलं बोलणं तुम्हाला नेमकं सांगतो कोण?
माझं नाव संजय राऊत आहे. मी या संजय महाभारतात जो सगळं चित्र डोळ्यात आणि कानात साठवून, तर आम्हाला सुद्धा, आमचे सुद्धा लोक आहेत ना, आणि ते महत्वाचेच लोक आहेत, आणि ती उत्तर फार इंटरेस्टिंग आहे.
तुम्ही ते ट्विट केलं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, नेमकं ट्विट केलंय काल, तीन नंबर शिंदेना दिलाय.
आ आ एक कार्टून आहे ना ते, लोक आपापल्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडत असतात. एका व्यंगचित्रकारांनी जी भूमिका मांडली तीच माझ्या मनामध्ये. बोला तर तुम्ही ते अमित शहानी दिलेलं उत्तर आहे किंवा अमित शहानी जी त्यांची समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं, तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न करा किंवा एक दिवस तुम्हाला भाजपच्या गोटातूनच समजेल
अंबादास साहेब साहेब, अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात वाद विकोपाला गेल्याचं चित्र आहे.
असं वृत्तपत्रामध्ये मी वाचलं. उद्या हे दोन्ही प्रमुख आमचे सहकारी नाशिकमध्ये उद्या पोचतात आणि माननीय उद्धव साहेब सुद्धा येत आहेत.
तिथेच ते कंप्लेंट करणार आहेत चंद्रकांत खैरे कार्यालयाची.
नाही, मला माहीत नाही. काल माझं चंद्रकांत खैरेंशी चर्चा झाली, त्यांचं मला फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्यांनी उद्धवजींच्या कानावर घातल्या. पण उद्या आता असं की या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि त्या वृत्तपत्रातून दिसत आहेत तर आम्ही आमचे पक्षप्रमुख जे आहेत ते सक्षम आहेत.
पण याचमुळे लोकसभेला फटका बसला.
कालचा तुमचा सामनातला अग्रलेख जो होता, कालचा सामनाचा जो, त्याच्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी टीका केली आहे तुमच्यावरती की संजय राऊतांचं किंवा सामनातलं सध्याचं जे ठिकाण आहे ते उद्धव ठाकरेंना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा डाव आहे का?
आजचा पण त्यांनी अग्रलेख वाचायला पाहिजे. त्यांनी कालचा ते अजून ते बहात्तर तास मागे आहेत जीवनात त्यांच्या, त्यांनी आजचा अग्रलेख वाचायला पाहिजे. खरं म्हणजे कालचा अग्रलेख तर महात्मा फुल्यांवरती होता, आपण पाहिला असेल. आता महात्मा फुल्यांविषयी बावनकुळ्यांना एवढी तिडीक का असावी डोक्यात? महात्मा फुल्यांचा विचार मी सामनामध्ये मांडतो आणि महात्मा फुले यांचा जो चित्रपट सेन्सॉरनं अडवून ठेवलेला आहे कारण नसताना, या महाराष्ट्रात फुल्यांचा विचार जर अडवून ठेवला जात असेल तर नक्कीच आम्ही फडणवीसांना प्रश्न विचारणार. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. फुले, आंबेडकर, शाहू यांच्या विचारांवर जर तुम्ही बंदी आणत असाल, मी वारंवार तेच सांगतो, फुले, शाहू, आंबेडकर हा जो महाराष्ट्र पुरोगामी म्हणून म्हणतो तो फुले, शाहू आणि आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर ह्यांच्यामुळेच आपण महाराष्ट्राला एक प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो ना. आणि तोच फुले फुले साहेबांचा विचार म्हणजे महात्मा फुल्यांचा विचार काही अतरंग लोक या समाजातले रस्त्यावरती येऊन फुल्यांच्या विचारांवर चिखलफेक करत असतील आता सुद्धा, तर तुम्हाला फुल्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही. आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत. कुठल्या तरी एका ब्राह्मण संघटनेनं विरोध करून काही गोंधळ निर्माण केलेला आहे. फडणवीसांना स्वतः ब्राह्मण असल्याचा गर्व असतो, नेहमी सांगतात होय मी ब्राह्मण असल्याचा मला गर्व आहे. आणि ब्राह्मण समाज त्यांच्या ऐकण्यातला आहे. मी सगळ्या ब्राह्मणांविषयी म्हणत नाहीये, काही संघटना आहेत. फडणवीसांनी त्यांना तंबी द्यायला पाहिजे, इतर समाजाला देतात ना, तंबी द्यायला पाहिजे. फुलांचा विचार कुठे आला? तुमचं जर काय म्हणणं असेल तुम्ही वेगळा सिनेमा सिनेमा काढा, आम्ही त्याला विरोध करणार नाही. तुम्ही वेगळा सिनेमा काढा, आमचं कोणाला कोणाविषयी म्हणणं नाही, पण महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा शाहू महाराज यांचे विचार या महाराष्ट्राच्या मातीत मनात रुजलेले आहेत देशामध्ये, म्हणून आम्हाला सन्मान आणि मान आहे, प्रतिष्ठा अजून. ती मोदींच्या विचारामुळे नाही किंवा संघाच्या विचारामुळे नाही, ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामुळे हा महाराष्ट्र मोठा झाला. तर हे फडणवीसांनाच आम्ही प्रश्न विचारतात. म्हणून हा जो वाद आहे महाराष्ट्रात तो मी असं मानतो की फुले विरुद्ध फडणवीस आहे.
साहेब, दीनानाथ मंगेशकरचा जो आवार आहे.
साहेब, अ, सिंधुदुर्गमध्ये एक घटना घडलेली आहे की वैभव नायकांनी देखील
ती वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर आहे. तुम्ही ती पहा, आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय उद्धव साहेबांशी, आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करावा. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक एका तासाभरात माझ्याकडे माहिती येते.
सत्ताधारी आमदार आणि यांचा अ, त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे.
बघा, वैभव नाईक हे तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, खुनाखुनी आहे, त्या खुनाखुनीशी आणि हिंसाचाराशी वैभव नाईक सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत, त्याच्यामध्ये नऊ खून आमच्या शिवसैनिकांचे आहेत, अत्यंत निर्घृणपणे मारले आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे. आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे.
सर हिंदी.
नागपूर.
सत्तेमध्ये ह्यांच्याबरोबर अजिबात जायचं नाही, बरं का?
हम्म.
हे जे कोण आहेत म्हणताय ना चंद्रकांत दादा, तुम्ही तुमच्या खुर्च्या जिंकून आलेला आहात.
चंद्रकांत दादा. हो.
ही मोदींची बहीण जी आहे तुळशीबाई, कमलाबाईंना तुळशीबाईशी चर्चा करा, तुळशी गॅबार्डशी.
हम्म.
तिने परवा सांगितलंय ना मोदी कसे जिंकून आले ते. ईव्हीएम हॅक करून, ईव्हीएम हायजॅक करून आणि ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल लावून जिथे ईव्हीएमचं पद्धतीने निवडणूक होती तिथे हे लोक या पद्धतीने जिंकून आले. कोणीही अजिबात नाही, बरोबर आहे? ईव्हीएम हॅक करून, हायजॅक करून आणि ईव्हीएम माध्यमातून निकाल फिरवून मतदार यादीत घोटाळे करून जिंकलेल्या माणसांनी दुसऱ्यांकडे बोट दाखवू नये.
पण तुम्ही सध्याच्या सत्ताधारी पक्षात तर.